जीवाला वाळू टाकावा वाटतोय असा गुरु मी केला. बघा उद्धार माझा झाला र झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार.
व्याकुल होतो आणि भरतरी नाथ त्या अवतिंका नगरीमध्ये घोर अरण्यामध्ये शिप्रा नदीच्या तटावर पाणी ग्रहण करण्यासाठी जातो. पण इतक्यात त्या ठिकाणी पाण्या लय कवाच ताण झालो मी, थोडं पिऊ द्या, थोडं पिऊ द्या. म्हणले मी रक्षणकार आहे, मी हे पाणी म्हणले निगऱ्या गुरुवाल्याला पिऊन देत नाही, तो गुरु केला का? म्हणले मला काही गुरु नाही देवा. म्हणले मग गुरु करावा लागतो. म्हणले मी तुमचा तुम्ही मला अनुग्रह द्या. म्हणले येड्या तुला कस काय अनुग्रह देऊ, हे काय फुकट भेटतो काय? बाजारचा भाजीपाला काय गुरु? गुरु काय बाजारचा भाजीपाला नाही र, देव काय आशा ना पावायचा नाही र. म्हणले याला 12 वर्ष तप करावं लागेल गुरु केल्यावर. किती वर्ष? 12 वर्ष तप करावं लागेल. आणि जर तू 12 वर्ष जर तप केलं, 12 वर्ष जर तप करत असेल तर तुला अनुग्रह देतो म्हणले. हे त्याच्या माग माग वाद संवाद करतात. म्हणले हो देवा थोडं द्या, हो देवा थोडं पाणी द्या, कमंडलूतलं द्या. म्हणले लय ताण लागली, नाही नदी बाजूला हो. म्हणले बाजूला हो, बाजूला हो. अनुग्रह घेतलाच नाही. मी 12 वर्ष तप करीन. म्हणले मी 12 वर्ष तप करीन. म्हणले बाय वर्गा. म्हणले हा हा 12 वर्ष तप करीन, थोडस द्या. आणि मग कमंडलूतलं जल त्या ठिकाणी कान दत्तप्रभू त्या ठिकाणी अगोदर कान फुकून मग त्याला जल ग्रहण त्या ठिकाणी करतात. आणि भगवान भरतरीनाथ त्या ठिकाणी दत्ताला शरण जातो, आपला मुकुट त्यांच्या पायावर काढून ठेवतो. म्हणले महाराज धन्य झालो, माझा जीव कासाविसा झाला, आज मला इथं पाणी ग्रहण करायला मिळालं. म्हणून गुरु केल्यानंतर पाणी ग्रहणाची एक प्रक्रिया आहे. पहिल्यापासून लग्न झाल्यावर पाणी ग्रहण आहे, तसं गुरु केल्यावर एक पाणी ग्रहण आहे. ज्यांचे ज्यांचे लग्न व्हायले त्यांनी वर हात करा. ओ म्हणले महाराज काही पण का? म्हणले हो, लग्न.
झाल्यावर पाणी इकडे आलं असतं. ब्रह्मदेवाच्या हातून दोघा जोडप्याचं पूजन केलं जातं. तसं आज म्हणले पाणी घे, पण मात्र तुला 12 वर्ष तप करावं लागल. आणि इकडं दत्त महाराज जल अर्पण करून त्या ठिकाणून निघून जातात. आणि आज भरतरीनाथाला 12 वर्ष तप करण्याचं सांगितलं, परंतु पुढं भरतरीनाथ जंगलामध्ये फिरत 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 आपल्या अवतिंका नगरीकडे निघाला. दत्त प्रभू आपल्या स्वस्थानी निघून गेले. निरंजन निरंजन निरंजन
बोलो आलेख निरंजन.